राज्याची राजकीय गाडी कुठल्या दिशेने धावते याकडे सध्या सगळ्याच मतदारांचं लक्ष लागून आहे. लोकसभा आणि विधानसभा निवडणुकांमधून अनेक धक्कादायक निकाल समोर आले आणि आता रणसंग्राम उभा राहतोय स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकांसाठी. मात्र या निवडणुकामागचा राजकीय रंग काय असेल, फडणवीसांचा विश्वास काय सांगतोय आणि ठाकरे गटावर त्यांनी केलेली टीका नेमकी कोणत्या दिशेने इशारा करते, सगळं काही सविस्तर जाणून घेणार आहोत ह्या व्हिडिओच्या माध्यमातून. नमस्कार, मी सृष्टी आणि तुम्ही पाहताय satte pe satta, म्हणजेच थोडक्यात पण महत्त्वाचे. राज्यात लोकसभा निवडणुकीत महाविकास आघाडीने जबरदस्त बाजी मारली होती आणि महायुतीच्या अनेक नामांकित नेत्यांना मतदारांनी घरचा रस्ता दाखवला होता. मात्र या पराभवानंतर लगेचच विधानसभेत महायुतीने पुन्हा जोरदार पुनरागमन केलं. तब्बल 232 जागावर त्यांनी विजय मिळवत पुन्हा सत्तेवर आपली मोहर उमटवली. तर महाविकास आघाडीला केवळ 50 जागावर समाधान मानावं लागलं. या सगळ्या पार्श्वभूमीवर आता पुन्हा एकदा राज्यात राजकीय वातावरण तापायला सुरुवात झाली आहे, कारण आगामी 4 महिन्यात स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुका होणार आहेत. जिल्हा परिषद, नगरपालिका, महानगरपालिका या सर्व निवडणुकांमधून खऱ्या अर्थाने पक्षाचं स्थान ठरवलं जाईल आणि त्यामुळेच आता भाजपने रणशिंग फुंकलं आहे. sangli मध्ये झालेल्या भाजप कार्यकर्ता मेळाव्यात मुख्यमंत्री devendra fadnavis यांनी स्पष्ट इशारा दिला आहे की पुढील 4 महिन्यात या सर्व निवडणुका पार पडणार आहेत, त्यामुळे कार्यकर्त्यांनी जोमात कामाला लागा असा आदेशही त्यांनी दिला. फडणवीस म्हणाले की जिल्हा परिषद आणि नगरपालिका निवडणुका एकत्र घेतल्या जाणार आहेत. अशा वेळी जास्तीत जास्त जागांवर विजय मिळवायचा असेल तर पक्षाची यंत्रणा आतापासूनच कामाला लागली पाहिजे. या निवडणुकांमध्ये विजय मिळवणं म्हणजे थेट लोकांमध्ये पक्षाची पकड मजबूत करणं आणि यासाठी कार्यकर्त्यांनी खांद्याला खांदा लावून काम करावं असं त्यांनी बजावलं. पण इतक्यावरच फडणवीस थांबले नाहीत. त्यांनी पुन्हा एकदा shivsena ठाकरे गट आणि uddhav thackeray यांच्यावर टीकेची झोड उठवली. ते म्हणाले की uddhav thackeray यांचं सरकार आलं तेव्हा महाराष्ट्रातल्या सगळ्या कामांना ब्रेक लागला होता, विकास थांबला होता आणि यामुळे संस्थानात्मक बदलांची गरज आता अधिक आहे. या मेळाव्याच्या निमित्ताने sangli त अनेक विकास कामांचं लोकार्पण फडणवीसांच्या हस्ते पार पडलं. पोलीस अधीक्षक कार्यालयाच्या नव्या इमारतीपासून ते कडेगाव, आटपाडी पोलीस ठाण्यांच्या नव्या इमारतीपर्यंत विविध प्रकल्प उद्घाटनाच्या माध्यमातून राज्यातील विकास कामांचा आढावा त्यांनी घेतला. या सगळ्याचा उद्देश स्पष्ट आहे आणि तो म्हणजे भाजप पुन्हा एकदा मैदानावर उतरलेली आहे. या येणाऱ्या स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुका ही त्यांच्यासाठी फक्त सत्ता राखण्याची संधी नसून राजकीय ताकद सिद्ध करण्याची परीक्षा ठरणार आहे. तर आता या निवडणुकांचं चित्र कसं रंगतं, फडणवीसांचं आवाहन किती प्रभावी ठरतं आणि विरोधक काय उत्तर देतात हे पाहणं महत्त्वाचं ठरणार आहे. या संदर्भातील घडामोडींसाठी पाहत राहा satte pe satta, म्हणजे थोडक्यात पण महत्त्वाचे, आणि आमच्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.